हा विधानसभेचा माहोल नसून आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांच्या समर्थकांची गर्दी आहे, अशी माहिती माजी आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केली. ते सावरगाव घाट येथे परिसरात माध्यमांसमोर बोलत होते. आज पंकजा मुंडे या बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. आमदारकीची शपथ घेतल्यानंतर त्या पहिल्यांदा बीड जिल्हा दौऱ्यावर आलेल्या आहेत. मात्र प्रचंड संख्येने त्यांच्या समर्थकांनी गर्दी केली. मात्र माध्यमांनी विचारल्यानंतर हा विधानसभेचा माहोल नसून ही त्यांच्यावर प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांच्या चाहत्यांची, समर्थकांची ही गर्दी आहे, असे देखील माजी आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले. सदर बोलताना आज सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी एक वाजता ते बोलत होते.
पण विधानसभेची ही तयारी म्हणायचं का? कारण काही दिवसावरती विधानसभा निवडणूक आली आहे, लोक चर्चा करतायत की का हे माहोल कायम असतं?
हे पहा, विध निवडणूक म्हणूनच हा माहोल नाही आहे. विधानसभेची निवडणूक अजून खूप दूर आहे, परंतु त्या आल्याच्या नंतर लोक तर या ठिकाणी येणारच ना भेटायला. विधानसभेच्या निवडणुकीचा माहोल वगैरे असं आत्ताच म्हणता येणार नाही, विधानसभा अजून दूर आहे. परंतु त्या लोकसभेला आमचा अतिशय म्हणजे त्या ठिकाणी जवळ येऊन पराभव झाला आणि त्याच्यानंतर पक्षानेही दखल घेतली, त्यांचं पुनर्वसन केलं. म्हणून त्यांच्यावरती प्रेम करणारे लोक जे आहेत ते लाखोच्या संख्येमध्ये आहेत आणि ते आज या ठिकाणी त्यांच्या नेत्याला भेटायला येणार म्हणून लोक आलेले आहेत. आणि आज पहिल्यांदा त्या ज्या आहेत राज्याच्या सर्वोच्च सभागृहात गेल्याच्या नंतर या ठिकाणी येत आहेत, म्हणून प्रेम व्यक्त करण्यासाठी ही गर्दी या ठिकाणी जमा झाली.